साहेब, या ठिकाणी पत्रकार परिषदेचं तुम्ही आयोजन केलंय, नेमकी काय विषय आहे?
वाणी साहेब, राहुलजी, नयनजी आणि सगळे माझे यूट्यूबचे पत्रकार बांधवांना तानाजी तांबे यांचा नमस्कार. मी आज पत्रकार परिषद घेण्यामागचा हेतू काय? मागील 10 वर्षापासून विघ्नहर सहकारी साखर कारखान्यात चाललेला भ्रष्टाचार, वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांना मी स्वतः बोलत असताना बोलू दिलं जात नाही. चेअरमन माईक बंद करतात आणि आमचं कोणत्याही प्रकारचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही. पत्रकार बांधवांनो, मागील 11 वर्ष झाले हे चेअरमन, मी त्यांना चोरमन म्हणतोय. चोरमन का म्हणतोय? तर 100 कोटीचं मागील कर्ज होतं साखर कारखान्यावर. त्यांनी 11 वर्षानंतर चेअरमन झाल्यानंतर, चोरमन झाल्यानंतर त्यांनी ते 400 कोटीवर साखर कारखान्याचं कर्ज नेऊन ठेवलं. कुठे नेऊन ठेवला माझा हा साखर कारखाना? का 400 कोटीचं कर्ज केलं? 400 कोटी कर्ज करण्यामागचा हेतू काय? हे कर्ज होण्याला कारणीभूत साखर सम्राट चोरमन जबाबदार आहे. यांना तालुक्यात कोणीही प्रश्न विचारत नाही, फक्त तानाजी तांबेच हा प्रश्न विचारतोय. आजही मी चेअरमन साहेबांना, ह्या चोरमन साहेबांना आवाहन करतोय की साहेब, तुम्ही केलेला साखर कारखान्यातला भ्रष्टाचार सन 2012 ते 2023 पर्यंत यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना टनामागे, आज आपल्या शेजारी विघ्नहर सहकारी साखर कारखाना आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखाना, भीमाशंकर देतोय आपल्याला 2450 रुपये टनामागे आणि विघ्नहर देतोय आपल्याला 2036 रुपये. ह्या दोघांमधला जर फरक काढला तर अवरेज टनामागे 150 रुपयाचा फरक पडतो. सरासरी आपण अंदाज काढला 10 वर्षाचा मागील तर तो फरक निघतोय माझ्या पत्रकार बांधवांनो 186 कोटी, 186 कोटी. मग 186 कोटी गेले कुठे? शेतकऱ्यांचे पैसे खाल्ले कुणी? शेतकऱ्यांना रस्त्यावर आणलं कुणी?
हा प्रश्न सर्व शेतकरी बांधवांना पडलाय, पण याचा उत्तर हा चोरमन, हा उमेदवार देत नाही. आजही माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही समोर या, माझ्यासमोर पत्रकार परिषदेला बसा, माझ्या प्रत्येक प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या. हा तानाजी तांबे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला समर्थ आहे. उसाचा वजन काटा, काट्यात झोल, बोल सत्यशील खरं बोल. उसाची गाडी शेतकऱ्याच्या शेतातनं भरून जाते, त्याचं प्रत्यक्षात वजन होतं 12 टन, पण कारखान्यात गेल्यानंतर त्या उसाच्या ट्रकचं वजन होतं 11.5 टन. 500 किलोचा घोटाळा, अर्ध्या टनाचा घोटाळा. हा जर तुम्ही मागील 10 वर्ष जर पाहिलं तर 10 वर्षात जर याचा अंदाज काढला तर करोडो रुपयांचा घोटाळा, घोटाळा, घोटाळा. मित्रांनो, मी अजून तुम्हाला बरेच घोटाळे काढणार आहे. आता नवीन होऊ घातलेला वाणी साहेब 7000 टनाचा गाळप क्षमतेचा कारखाना हा चालू होतोय. त्याला फक्त लागणार होते पैसे 70 ते 80 कोटी. किती लागणार होते? 70 ते 80 कोटी. पण त्याने ह्या चोरमनने 150 कोटीचं प्रोव्हिजन करून ठेवलं आणि ते कर्ज काढण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात फिरले. त्यांना कोणीही बँक कर्ज द्यायला तयार नव्हती. मग त्यांनी शेवटचं टोक गाठवलं कोल्हापूर, आणि त्या कोल्हापूरमध्ये ते 150 कोटीचं कर्ज मंजूर केलं. पण ते कर्ज मंजूर करत असताना वाणी साहेब, ज्या बँकेने कर्ज दिलं त्या बँकेच्या माणसाला, ज्याने मध्यस्थी केली त्याला 10 कोटी रुपये कमिशन दिलं. म्हणजे हे कमिशन कशात ना गेलं? शेतकऱ्यांच्याच बोकंडी बसणार आहे. म्हणजे 150 कोटीची प्रोव्हिजन करून ठेवली, 10 कोटीचं कमिशन दिलं, म्हणजे 135 रुपयाचं त्याने लोन सँक्शन केलं. ह्या सगळ्या प्रोव्हिजन जर पाहिल्या साहेब, वाणी साहेब, कारखान्यामध्ये आता नवीन फंडा चालू केलाय त्यांनी. ठेकेदार नियुक्त केला जातो वाणी साहेब, त्याला कमिशन द्यायला लावतात 35%. कोणताही ठेकेदार येऊ द्या, त्यांचं कमिशन ठरलंय 35%चं कमिशन.
वाणी साहेब, ज्या वेळेला आपला इथेनॉलचा प्लांट सुरू नव्हता आणि काही कार्यक्षमतेने आपली मळी तयार होत होती, त्या मळीचे टँकर चोरून विकले कुठे? वाणी साहेब, ते मळीचे टँकर ह्या चोरमनने चोरून विकले कोल्हापूरला. आपल्याला शेतकऱ्यांना कोल्हापूरला जावं लागेल आणि बघावं लागेल की हे मळीचे टँकर विकले. हे माध्यम कोणाचं? शेतकऱ्यांच्या उसातूनच. मग शेतकऱ्यांचीच लुटमार ह्या चोरमनने केलेली आहे. मित्रांनो, वाणी साहेब, अजून मला प्रश्न गोंगावतोय. जो इथेनॉल प्रोजेक्ट मागील वर्षापासून सुरू झाला राहुलजी, त्याची कॅपॅसिटी आहे 35 कॅपॅसिटी. त्याच्यासाठी त्याची भावाची किंमत आहे 50 ते 55 कोटी. किती किंमत आहे? 50 ते 55 कोटी. पण त्यांनी साखर सम्राट चोरमनने त्याची किंमत केली 105 कोटी. वाणी साहेब, म्हणजे त्यातून त्याने प्रोव्हिजन करून ठेवली 50 कोटीची चोरीची. या चोरमनने 50 कोटी त्या इथेनॉल मधून चोरले. बायोगॅस प्लांट, बायोगॅस मधनं काय निर्मिती होती? आपण सांगतो CNG. आणि तो CNG कुठे विकला जातो? पेट्रोल पंपावर. मनोहरजी, सदर प्रकल्पासाठी लागणारी जमीन साखर कारखान्याची, लागणारं रॉ मटेरियल साखर कारखान्याचं. महाराष्ट्र शासनाने त्याच्यासाठी त्यांना सबसिडी दिली 50%ची, अनुदान तजवीज केली. पण ह्या चोरमन बहादराने ते काही केलं नाही, तर त्याने सदर CNGचा प्लांट, बायोगॅसचा प्लांट दोलवडचे भूमिपुत्र श्री अतुल नलावडे व त्याचे सहकारी यांना दिला. त्यांच्या नावे कागदोपत्री वर्ग केला. 75% त्यातलं कमिशन कोण घेत आहे? चोरमन घेतोय, हा उमेदवार घेतोय. आणि त्यातलं 25% कमिशन हा कोण खातोय? अतुल नलावडे. लाखो रुपयाचा दररोज चाललेला साखर कारखान्यातला भ्रष्टाचार. मित्रांनो, हे शेतकऱ्यांनी सहन करायचं का? शेतकऱ्यांच्या उसाचाच पैसा आहे. त्या उसाच्या पैशाच्या माध्यमातून हा चाललेला साखर कारखान्याचा भ्रष्टाचार आहे.
जुन्नर तालुक्यातील भूमिपुत्र वाणी साहेब आपल्याला ज्ञात आहेत. डॉक्टर नितीनजी थोरवे हे साखर सम्राट चोरमनच्याच गावातले आहेत, शिरोलीचे. डॉक्टर नितीन थोरवेंनी 120 कोटीला सुरत जवळ साखर कारखाना विकत घेतला. अद्ययावत टेक्नॉलॉजीचा साखर कारखाना विकत घेतला. 3000 मेट्रिक टनाचा गाळप क्षमतेचा कारखाना विकत घेतला आणि तो कारखाना आज सुरू आहे आणि तो अद्ययावत चालू आहे. परंतु विघ्नहर सहकार साखर कारखान्याने कारखाना दुरुस्तीसाठी मनोहरजी 150 कोटीची प्रोव्हिजन केली. एकीकडे डॉक्टर नितीन थोरवे साहेब सुरतमध्ये 120 कोटीला अद्ययावत कारखाना विकत घेतात जमिनीसह आणि विघ्नहर साखर कारखाना दुरुस्तीसाठी 150 कोटीची प्रोव्हिजन करतो. मग याला काय म्हणावं? हे साखर उत्पादक शेतकरी यांना सर्वांना ज्ञात आहे, पण कोणी बोलायला मागत नाही. का बोलत नाही हो? जर आपण विघ्नहर कारखाना वाचवला नाही तर हा चोरमन चोरी केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अजून बरंच काय बोलण्यासारखे आहे, पण वाणी साहेब तुम्ही मला प्रश्न विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला तानाजी तांबे समर्थ.